नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचा DA 50%, महागाई भत्ता आता एकूण पगार किती मिळणार आहे ते बघूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी बातमी आहे की DA 50%वर पोहोचला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर DA 50% झाल्यावर काही इतर भत्ते आणि वेतन घटक देखील वाढतील. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50 टक्क्यावर पोहोचला आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या महागाई भत्त्यात DA मध्ये 4% वाढ मिळणार आहे. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसाठी किमतीतील वाढीची भरपाई करण्यासाठी महागाई रिलीफ DR मध्ये 4% वाढ करण्यात आली आहे. PIBच्या 7 मार्च 2024च्या प्रेस नोटनुसार महागाई भत्ता DA आणि महागाई मदत DR दोन्हीमुळे तिजोरीवर एकत्रित वार्षिक 12,868.72 कोटी रुपयांचा भार पडेल. सुमारे 49.18 लाख कर्मचारी आणि 67.95 लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. 12 मार्च 2024 रोजी वित्त मंत्रालयाने जारी केलेल्या कार्यालयीन ज्ञापनानुसार मूळ वेतनात वाढ करण्यासंदर्भात येथे सहा गोष्टी आहेत. मूळ पगारात किती वाढ होईल? 1 जानेवारी 2024 पासून केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्याचे दर मूळ वेतनाच्या 46 टक्केवरून 50 टक्केपर्यंत वाढतील. मूळ वेतन म्हणजे काय? सुधारित वेतनातील मूळ वेतन या शब्दाचा अर्थ सरकारने स्वीकारलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार वेतन मॅट्रिक्समध्ये विहित स्तरावर काढलेला वेतन, परंतु विशेष वेतन सारख्या इतर कोणत्याही प्रकारच्या वेतनाचा समावेश नाही. कार्यालयीन निवेदन. DA वेगळा राहील. महागाई भत्ता म्हणजेच DA हा मोबदल्याचा वेगळा घटक राहील आणि FR 9/21च्या कार्यक्षेत्रात पगार म्हणून गणला जाणार नाही. अपूर्णांकाशी संबंधित देयक. महागाई भत्त्यामुळे 50 पैसे आणि त्याहून अधिक रकमेची काही रक्कम पुढील उच्च रुपयाच्या पूर्ण केली जाऊ शकते आणि 50 पैशापैकी कमी रकमेकडे दुर्लक्ष केले जाऊ शकते. थकबाकी भरणे. मार्च 2024 मध्ये वेतन वितरणाच्या तारखेपूर्वी महागाई भत्त्याची थकबाकी भरली जाणार नाही. इतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये वाढ. हे आदेश संरक्षण सेवा अंदाजानुसार पगार काढणाऱ्या नागरी कर्मचाऱ्यांनाही लागू होतील आणि खर्च संबंधित संरक्षण सेवा अंदाज प्रमुखांकडून वसूल केला जाईल. सशस्त्र दलातील कर्मचारी आणि रेल्वे कर्मचाऱ्यांच्या संदर्भात संरक्षण मंत्रालय आणि रेल्वे मंत्रालयाकडून अनुक्रमे स्वतंत्र आदेश जारी केले जातील. DA वाढल्यानंतर पगार किती वाढेल? केंद्र सरकारच्या एका कर्मचाऱ्याचेच उदाहरण घ्या, ज्याला दरमहा 45,700 रुपये मूळ वेतन मिळते. त्यापूर्वी त्याचा 46% दराने महागाई भत्ता 21,022 रुपये होता. महागाई भत्ता 50 टक्क्यांनी वाढल्याने त्याचा महागाई भत्ता 22,850 रुपये होईल. त्यामुळे त्याला रुपये 1,818 अधिक मिळतील. रुपये 22,850 मधून 21,022 वजा केले. कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे DA 50 टक्केवर पोहोचला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार DA 50% झाल्यावर काही इतर भत्ते आणि वेतनाचे घटक देखील वाढतील. यामुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी उडी येणार आहे. DA 50 टक्केवर पोहोचल्यावर काय होते? येथे वाढ होणारे भत्ते आहेत. घर भाडे भत्ता, मुलांचा शिक्षण भत्ता, मुलांच्या संगोपनासाठी विशेष भत्ता, वसतिगृह अनुदान, हस्तांतरणावर TA, वैयक्तिक प्रभावाची वाहतूक, उपदान मर्यादा ड्रेस भत्ता, स्वतःच्या वाहतुकीसाठी मायलेज भत्ता आणि दैनिक भत्ता. पेन्शनधारकांची पेन्शन किती वाढणार? समजा केंद्र सरकारच्या पेन्शनधारकाला 36,100 रुपये दरमहा मूळ पेन्शन मिळते आणि 46% दराने DR दराने पेन्शनधारकाला 16,606 रुपये मिळतात. त्याचा DR आता 50 टक्क्यावर वाढल्याने त्याला महागाई सवलत म्हणून दरमहा 18,050 रुपये मिळतील. त्यामुळे त्यांचे पेन्शन दरमहा 1444 रुपयांनी वाढेल. धन्यवाद.